श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांची गुरुवारी काय सेवा करायची हे ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ. गुरुवारी शक्य होत असेल तर पिवळे वस्त्र परिधान करा. गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आणि त्याच्यावर हळदीचा लेपन लावायचा आहे. गुरुवारी गुरुचरित्र त्यामधील अध्याय चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे. स्वामी तुमची सर्व इच्छा पूर्ण करतील. गुरुवारी तुम्ही अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. दररोज तुम्ही एक माळ जरी करत असाल तरी शक्यतो गुरुवारी तुम्ही अकरा माळीच जप आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. स्वामी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो हा स्वच्छ पुसून घ्या आणि त्या फोटोची पूजा करा. स्वामी महाराजांना गुरुवारी नैवेद्य हा दाखवायचा आहे. त्यांच्या पुढे नैवेद्य दाखवून तो पंधरा वीस मिनिटं ठेवायचा आहे. त्या नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी, बेसन लाडू, कडबोळी, कांदा भजी, गव्हाची खीर किंवा चहा यामध्ये यासारखेही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. स्वामी समर्थाच्या नावाने भोजनाचे आयोजन करू शकता. तो नैवेद्य पंधरा वीस मिनिटं स्वामींपुढे ठेवून आपल्या घरातील सर्व सदस्यांनी तो खायचा आहे. गुरुवारी स्वामी समर्थांची सेवा केल्याने भक्तांना सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. आपण गुरुवारी जर आपल्या घराजवळ स्वामींचं मंदिर असेल तर त्या स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन स्वामींची आरती म्हणायची आहे. शक्यतो तुम्ही गुरुवारी स्वामींची इतकी मनोभावे सेवा करा की स्वामी तुम्हाला तुमच्या सर्व संकटातून बाहेर काढतील.
श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.